नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे एकवीस मे, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तो हा जो गाय बाजार आहे मित्रांनो, छोटा बाजार, जास्त काही मोठा बाजार नाही. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे. इथं शेतकऱ्याच्या पण गाई येतात मित्रांनो, पण सध्या गाई येत नाही. तर तुम्हाला जर जर बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या गाय आल्या तर तुम्हाला शेतकऱ्यांच्या पण गाय दाखवणार आहे आणि व्यापाऱ्यांच्या पण गाय दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. इथं गावरान गाईपासून सुरुवात आहे मित्रांनो, याच्या गाईपर्यंत आहे. म्हणजे तुम्हाला पंधरा सोळा हजारापासून वीस हजारापासून तर साठ सत्तर हजारपर्यंत इथं गाई पाहायला भेटेल. तर चला मी तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता. आता ज्या खाली शेडच्या खाली शेतकऱ्यांच्या गाय असतात मित्रांनो, आणि जे इथले व्यापारी बोरवीरकडचे तिकीकडचे, तर यांच्यावरती तुम्हाला गाई पाहायला भेटतील. आता सध्या इथं शेतकऱ्यांच्या गाई एवढ्या येत नाही मित्रांनो, चांगल्या क्वालिटी जसे आपल्या चाळीसगावात पाहायला भेटतात तसे इथं पाहायला भेटत नाही मित्रांनो गाई वगैरे. ती पण आपली होती का? दिली का ती?
तीन दिल्या ना.
तीन दिल्या का?
हा, एक पहिले दोन नाही दिल्या.
असं आहे. काय भावाने गेले त्या?
ते पासष्टच्या भाव.
पाच सातच्या भावाने दिल्या. काही गाभ नाही का?
गाभण होत्या तिन्ही गाभण.
गाभ ठीक, गाभ हे तीन बाकी आहे का आपल्या?
अजून तीन आहे. हा, सोड रे ना. एक सोड सोडे ना. ही बी गाभण आहे.
हे पण गाभण आहे का? अरे वा. तर मित्रांनो ही गाभण आहे, गाईची क्वालिटी वगैरे बघू शकता आणि सड वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. किती दिवस बाकी राहील हिला?
हे वरचे दिवस बाकी दोन चार दिवस काढत.
दोन चार दिवस काढेल का? बरोबर.
सोड रे, ना बी सोड रे, ना बी सोड.
हां, जोडा लागला. हिला अर्धा दिवस बाकी का?
पॉवरफुल आहे.
दोघी पॉवरफुल आहे का? हे पण आपली आहे का? बरोबर. तर मित्रांनो गाई वगैरे बघू शकता, एकच नंबर क्वालिटी आहे गायची. किती वेळा पाहिजे या?
ही तिसऱ्या दे, दुसऱ्या दे, ही दुसऱ्या दे.
एक ही पण दुसऱ्यामध्ये आहे का? ती गाभणी नाही?
तिन्ही गाभण.
तर मित्रांनो ती गाभणी आहे गाई.
ते सांगा.
काय म्हणता हिची किंमत पहिलीवालीची?
हिच्यावाले सत्तर हजार रुपयाचे, पासष्ट हजार रुपयाचे, सत्तर हजार रुपये.
तर मित्रांनो ही पहिलीवाली आणि शेवटवालीची सत्तर सत्तर आणि पासष्ट हजार रुपये किंमत आहे. दुसऱ्या तिसऱ्या जाप्यातल्या गाई मित्रांनो, आता वरचे दिवस बाकी आहे त्यांचे.
दादा उधर केशव.
मोठ्या मोठ्या मापाच्या गाई मित्रांनो बघू शकता तुम्ही. या एका टायमाला किती लिटरच्या गाई आहे?
ये नऊ नऊ लिटर देईन, सात सात देईन की आठ आठ नऊ नऊ देईन.
ते पण सात सात आठ आठ का? बरोबर. तर मित्रांनो सरासरी या सात आठ लिटरच्या पुढच्या गाई आहे. कास वगैरे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला एक कासावरून एक अंदाजा, कासावरून एक तुम्हाला अंदाजा लागून जाईल. अरे वा, एक नंबर.
एक नंबर क्वालिटी. शेड, आपला नाव नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावीस सत्त्याण्णव झिरो चार देवा भाऊ बोरवी.
बोरवे. तर मित्रांनो, आपल्या धुळ्यापासून दहा किलोमीटर अंतरावरती बोरविहीर आहे.
दहा किलोमीटर.
तर तुम्हाला गाई घ्यायची असतील तर त्यांच्या घरी पण गाई अवेलेबल असतात. त्यांची जी खरेदी मित्रांनो, ही काही जवळपासची बाजाराची नसते. काही त्या गाई पंजाब पंजाबवरून गाई आणता आणत असतात मित्रांनो, पंजाबवरून खरेदी असते त्यांची.
दर हप्त्याला गाडी उतरते गुरुवारी.
दर हप्त्याला गाडी येते मित्रांनो त्यांची, गुरुवारी गाडी येते. जर तुम्हाला गाई घ्यायची असेल मित्रांनो तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. काय किंमत आहे गाईची? साठ हजार रुपये का? कुठले आपण? दरवेलची आहे का? किती दिवस झाले जनाला गायला? एक महिना झालेला आहे का? तर मित्रांनो, गिर गाय जातीची गाय आहे, शेतकरी आहे, एक महिना जणायला झालेला आहे. किती किंमत आहे गायची? किती किंमत बोलली? साठ हजार. व्यवहार कमी जास्त होऊन जाईल का? होऊन जाईल का? बरं. किती जॉब याची? किती जॉब याची? किती दुसऱ्यामध्ये आहे का? बरं. हो, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा हो. कोणाची काय आहे?
एकोणऐंशी बहात्तर झिरो सहा त्रेचाळीस झिरो एक.
व्यवहार कमी जास्त होऊन जाईल ना?
हा हा.
बरोबर, चालेल.
नाही हो, नाही हो.
तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता इथं शेतकऱ्यांच्या गाय आलेल्या आहे मित्रांनो. गाय आहे मित्रांनो, ही पण आटलेली गाय आहे, समोरची पण तशीच आहे. हिला पण कास वगैरे काही नाही मित्रांनो, तर त्यामुळे आपण काही शेतकऱ्यांच्या गाईचा व्हिडिओ बनवत नाही.
आपल्यावाले आहे ना.
जनलेली गाई?
हो, जणलेली ना.
जनलेली का?
जणलेली एक ही गाभण, ही गाभण, ही गाभण आहे.
तीन गावनी एक जनलेली का?
एक जणलेली आहे, ती पण एक आहे आपल्यावर.
बरं, ती पण तिकडं पण आपली एक आहे का? तिची किती सांगायला जनलेलीची?
तिचे पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये का? ते तिकडेच घे, तिकडे. तर मित्रांनो, याची पासष्ट हजार रुपये सांगायला किंमत आहे.
चार दात सहा दात आहे का?
हा, चार दहा दे, ही सहा दहा दे.
एक चार दात सहा दात आहे.
हो.
काय किमती यांच्या?
हिचे हिचे पासष्ट हजार रुपये, हिचे सत्तर हजार रुपये.
हिचे पासष्ट, हिचे सत्तर आहे का?
हो.
बरोबर. किती गाय आणल्या तुम्ही आज?
सहा गाय आणलेली आहे.
सहा गाय आणलेली आहे का? घरी नाही काय आता सर्व आणले का इथं?
घरी पण आहे ना, घरी चार पाच गाय आहे ना.
घरी पण चार पाच गाई आहेत का?
हो, घरी पण आहे.
बरोबर.
तुला कच्चे आहे त्याच्या.
हप्त्याच्या कच्च्या आहे, त्यामुळे तुम्ही आणल्या नाही. तर मित्रांनो, त्यांनी अं, कच्च्या असल्या कारणाने जास्त त्यामुळे त्यांनी आणल्या नाही. तर गाई वगैरे बघू शकता, एकाच माझ्या कॉलेजच्या गाई आणलेल्या आहे मित्रांनो. कास वगैरे बघू शकता तुम्ही, सड वगैरे एकदम मोकमोकळी सड आहे मित्रांनो. हम्म. ही पण आपली आहे का?
हो, ही पण आपली आहे ना.
सोडा बरं.
ही पण आपलीच आहे.
तर मित्रांनो, गायचा कास वगैरे बघू शकता तुम्ही, जबरदस्त कास आहे. तिची किती भाऊ सांगायला?
सतरा हजार रुपये.
सत्तर हजार रुपये का?
हो.
बरं.
एका टायमात दहा लिटर दूध काढ, वीस लिटर, वीस लिटर प्लस आहे.
तरी वीस लिटर प्लस आहे का? तर मित्रांनो, एका टायमाला दहा लिटरची गाय आहे. हो आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याहत्तर एकोणसाठ अठ्ठावीस.
नाव काय तुमचं?
अजय चव्हाण, दळवेल.
दळवेलची आहे का तुम्ही?
हो.
हां, बोला ना.
एवढे आठ दहा दिवस बाकी आहे.
गेले आठ दहा दिवस बाकी आहे का?
दुसऱ्या जाप्याची साधा ते.
दुसऱ्या जाप्यातली सहा जाती का? बरोबर. तर मित्रांनो, फक्त दुसऱ्या जाप्यातली सहा जाती बघू शकता.
पॉवरफुल वासरे दादा.
पॉवरफुल वासरे, बरोबर.
हा, एवढे आठ दहा दिवस घेईल प्युअर याचे. कुठेही टाका, काय प्यायला टेन्शन कुठलंच काहीच नाही त्याला.
प्युअर याचं कुठेही टाका. बरोबर बरोबर
ही एक आहे आणि दुसरी एक आहे.
बरोबर.
ठीक आहे. हे पाय, एवढे आठ दहा दिवस गेली.
एवढे आठ दहा दिवस बाकी आहे का?
एवढा हप्ता घेईल दादा, गिर क्रॉस मध्ये काय आठ नऊ लिटर दुधाची गाय.
एवढा हप्ता घेईल का? बरोबर. आठ नऊ लिटरची दुधाची गाय आहे का? बरोबर. काय किंमत आहे भाऊ त्याची?
हिचे साठ हजार रुपये सांगायचे.
हिचे साठ आणि हिची काय ती बोलले तुम्ही?
हिचे पंच्याहत्तर हजार.
हिचे पंच्याहत्तर आहे का? बरोबर.
जर लागल्या कोणाला आपल्याशी संपर्क करा.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझं नाव करण चव्हाण, मोबाईल नंबर नव्याण्णव साठ चौदा एक्क्याऐंशी एक्कावन्न.
गाव बोरवीर.
गाव बोरवे.
तर मित्रांनो, धुळ्यापासून अं, दहा किलोमीटर अंतरावरती गाव आहे. सर्व बोरवीर गावाचे व्यापारी.
तर मित्रांनो गायचा, अरे वा, तर मित्रांनो कास वगैरे बघू शकता तुम्ही गायचा, जबरदस्त असा कास आहे.
करदात साधात करदात नवा माल प्युअर.
नवा माल आहे प्युअर. तर हे करदात आहे काही
वस्तू का बघा. तिला अठरा लिटर आहे, नऊ नऊ लिटर चिकच आहे.
नाही करदाती काही करदात आहे.
करतात आहे, करतात पुरी दातामध्ये.
चेक चालू आहे गाईला, काल जनलेली आहे.
चिक चालू चिक कालच आणलेली.
तर मित्रांनो एका टायमाला आठ नऊ लिटर दूध येईल, सध्या अजून कच्चं दूध आहे तिला. आणि ती गाव गाभण आहे का?
ही गाभण आहे, गाभण.
काय किंमत आहे यांच्या?
हिचे वाली काय पंच्याहत्तर हजार, हिचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
हा हा कमी जास्त होऊन जाईल, काही विषय नाही.
बरोबर, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. तर मित्रांनो व्यवहारात कमी जास्त होणार आहे. आपल्या चॅनलतर्फे जर अजून घेतली तर अजून कमी होईल मित्रांनो.
हा वस्तू काय दहा दहा लिटरची काय ही आता देते नऊ नऊ लिटर देते.
बरोबर, आपला कॉ तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तेचाळीस सत्याऐंशी चाळीस. गाई लागल्या तर आपल्याला फोन करायचा, घरी गाई भेटतं आपल्याला बोरवीला.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो गाईची क्वालिटी वगैरे बघू शकता, एकाच नंबरच्या वस्तू आणलेली आहे बाजारामध्ये. भावना कधी कॉल करा मित्रांनो, तुम्हाला गाई ॲडजस्ट करून देतील. सध्या त्यांच्याकडं या दोन चांगल्या क्वालिटीच्या गाय, ती एक तर नाही पण मित्रांनो ही एकदम चांगल्या क्वालिटीची दुधाची गाय आहे,
दुधाची गाय वीस लिटर गाय.
वीस लिटरची. तर मित्रांनो तुम्हाला आजच्या व्हिडिओ पूर्ण जेवढे व्यापारी इथले बोरीचे तुम्हाला सर्वांच्या गाय दाखवलेल्या आहे. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो.